ऊन जरा लईच होतं, त्याच्यामुळे तोंडाला बांधून पॅक करून नगरला निघालो होतो. आणि इथं आपल्याला उधारी द्यायची होती हारावाल्यापाशी, कारण त्याच्याकडून आपण काल घेतले होते हार. आता सध्या आहे ना ह्या उन्हाळ्यामध्ये थंड हवेचे दोनच ठिकाण आहे, त्याच्यातले पहिलं ठिकाण तिथं गेलो, कारण आपण मोबाईल विसरलो होतो घरी आणि तिथून आपल्याला पैसे काढावं लागणार होते, कारण गुगल पे फोनपे आज घरीच होतं. आणि हे दुसरं ठिकाण बरं का, नगरचं फुल, इथं आले एकदम गार हवा लागती, नादखुळा. मित्रांनो गल्ली ओळखीता का? एकदा नीट बारीक बघा बरं आणि कमेंट करून सांगा कोणती गल्ली. तर आपण आलो तो बांबू गल्लीत, कारण आपल्याला घ्यायची होती बांबू आणि बल्ल्या, कारण होतं आपल्याला सेटचा निवारा करायचा आहे कोंबड्यांसाठी उन्हामुळं.
चांगल्या क्वालिटी दाखवीन जरा.
मग ह्यो चालेल का
ठेवू का?
आणि बारक्या आपल्याला बांबू दाखवत होता का बांबू लावित होता हेच कळत नव्हतं. त्याला म्हणलं भाऊ चांगले बांबू दाखव, एक नंबर, थोडे पैसे मापात घे सगळं काही. आणि त्यांनी सगळं हिंडून फिरून मला दाखवलं, हे बांबू याचा, ते बांबू त्याचा, त्याची उंची एवढी, याची. त्याला म्हणलं भाऊ मला जी लागत ते सांग.
बांबू.
ऐक ना, लय भावना करायला व्यवस्थित.
आणि बारक्याला दुसरं गिरायक आलो, त्याच्यामुळे बारक्या गेला त्या गिरायकाकडं. मी थोडं गप्पा ऐकल्या त्यांच्या आणि मी म्हणलं आपला व्यवहार डन करून टाक भाऊ, काय विषय नाही, तू बांबू दे फक्त चांगले. ते म्हणलं लगेच तुमच्या देखत निवडून आणतो. आणि त्याने मला मस्तपैकी बांबू निवडून आणून दिले. म्हणलं लगेच गाडी येऊन द्या, लगेच टाकून दे. त्याला म्हणलं लगेच ये ना आमचा दुसरा बारक्या त्याच्या गाडीत टाकून दे. मग बल्ल्या पण घेतल्या आपण काही, कारण आता कोंबड्याला उन्हाचा निवारा करायचा आपल्याला, त्याचा पण व्हिडिओ टाकू आपण. आणि चला मग निघायला पाहिजे आता घराकडं. घराकडे निघायच्या अगोदर आपल्याला ठिबकचं बी थोडं काम होतं. म्हणलं चला पाटक्याच गाडी वांग बोंग करीत ठिबकच्या दुकानात आलो आणि तिथं काय आपल्याला भेटलं नाही, त्याच्यामुळे आपण निघालो घरी. धन्यवाद.